नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सीईटी सेलच्या वतीनं काल इंजिनिअरिंगचे जे पुढचे कॅप राऊंड होणार आहे त्या संदर्भामध्ये एक डिटेल शेड्यूल पब्लिश केलेला आहे. कालही आपण या संदर्भात एक व्हिडिओ पोस्ट केलेला होता, परंतु आज अगदी व्यवस्थित डेट वाईज सगळ्या गोष्टी पालकांना व विद्यार्थ्यांना क्लिअर व्हाव्यात त्यासाठी हा पूर्ण डिटेल व्हिडिओ मी शेअर करणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडल्यास लाईक करा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्राची रजिस्ट्रेशन प्रक्रिया 14 जुलै ते 30 जुलैच्या दरम्यान झाली. त्यानंतर आपल्याला 3 तारखेला प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट आली होती, या ठिकाणी आपण बघू शकता. यानंतर 4 तारखेपासून आपल्याला त्यासाठी जे काय ऑब्जेक्शन्स वगैरे असतील तर ते रेज करण्यासाठी वेळ दिलेला होता. आणि आज 8 ऑगस्ट आहे आणि आज आपल्याला फायनल मेरिट लिस्ट येणं अपेक्षित आहे. आणि सोबतच जे सीट मॅट्रिक्स आहे म्हणजे एकूण उपलब्ध कॉलेजेस आणि त्यामध्ये त्या त्या ब्रांचेसच्या कॅटेगरी वाईज असलेल्या सीट्स याची एक साधारण सीट मॅट्रिक्सची एक लिस्ट ही आपल्याला उपलब्ध होणं अपेक्षित आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा पार्ट येतो यापुढे जे ऑनलाईन सबमिशन असतात कॉलेजेसचे फिलिंग त्या संदर्भाने. तर कॅप राऊंड 1 साठी जे तर आपल्याला इथं दिसेल 9 तारखेपासून तर 11 तारखेपर्यंत आपल्याला पहिल्या राऊंडसाठी कॅप चॉईस कॉलेजेस फिल करायचे असतात. यानंतर या राऊंडमध्ये जे विद्यार्थी भाग घेतील, चॉईस फिलिंग करतील, तुम्ही जे प्रेफरन्सेस भरले त्यानुसार तुमच्या मार्काच्या गणितानुसार मेरिट वाईज जे तर अलॉटमेंट तुम्हाला मिळेल, त्याची डेट आहे 14 ऑगस्ट. या दिवशी तुम्हाला पहिल्या राऊंडमध्ये ॲडमिशन मिळालं किंवा नाही मिळालं हे तुम्हाला तुमच्या लॉग इन IDचा वापर करून लॉग इन करून चेक करता येईल. जर तुम्हाला कॉलेज मिळालं असेल तर मग त्या ठिकाणी तुम्हाला ते कॉलेज फ्रीज सुद्धा करता येतं, तुम्हाला बेटरमेंटसाठी सुद्धा जाता येतं. म्हणजे ते मिळालेलं ऑप्शन हातात ठेवून तुम्ही नेक्स्ट राऊंडसाठी सुद्धा जाऊ शकता. आणि जर आपल्याला कॉलेजच मिळालेलं नसेल तर मग आपल्याला पुढच्या कॅप राऊंडची वाट पाहावी लागेल. त्यामुळे चॉईस फिलिंग हा जो विषय आहे तो अतिशय महत्त्वाचा असतो. त्यामध्ये आपल्या मार्कानुसार आपल्या जे इच्छा आहे चांगल्या ब्रँचची ती तर प्रत्येकाला असू शकते, परंतु आपल्या मार्कानुसार काय काय पॉसिबिलिटीज आहे हे विचारात घेऊन कॉलेज टाकणं फार गरजेचं आहे. आपण जेव्हा इंजिनिअरिंग प्रवेश प्रक्रियेमध्ये भाग घेतो तेव्हा त्याच्यामध्ये रिजनल रिझर्वेशन आहे. स्थानिक मुलांना त्या त्या ठिकाणी 70% सीट जवळजवळ असतात आणि आपण जर बाहेरून तिथे जात असू तर आपल्याला साधारण 30% सीट्स ह्या आपल्यासाठी असतात. तर हे पण आपण या चॉईस फिलिंगच्या दरम्यान हा सुद्धा विचार आपण केला पाहिजे. सो अशा पद्धतीनं जे तर कॅप राऊंड 9 तारखेपासून 11 राऊंड तारखेपर्यंत चॉईस फिलिंग होईल. 14 ऑगस्टला अलॉटमेंट येईल. आणि जर आपल्याला मिळालेलं कॉलेज फायनल करायचं असेल तर मग मात्र तुम्ही 16 ऑगस्टपासून 18 ऑगस्टच्या दरम्यान दुपारी 3 पर्यंत त्या ठिकाणी जाऊन जे येतं रिपोर्टिंग करू शकता. त्यात परत एक अजून ॲडिशनल विषय जर तुम्हाला सांगायचा झाला तर जर तुम्हाला पहिला प्रेफरन्स जर तुम्हाला भेटला तर म्हणजे तुम्ही जे कॉलेजेस फिल करणार आहात, चॉईस फिलिंग करणार आहात, त्यातला जर पहिला प्रेफरन्स तुम्हाला जर मिळाला तर ते कॉलेज हे ॲटो फ्रीज होईल, म्हणजे ते कॉलेज तुम्हाला घेणं कंपल्सरी होईल. परंतु आतापर्यंत इतिहासामध्ये असं कधीही झालं नाही की पहिला ऑप्शन टाकला आणि तो मिळाला. ते फार रेअर केसमध्ये होतं, ज्याला 100 पर्सेंटाईल मार्क आहे आणि त्यांनी कॉलेज टाकताना साधारण कॉलेज टाकलं किंवा चुकून एखादं साधं कॉलेज त्याच्या लिस्टमध्ये पडलं तर ते कदाचित पहिल्याच राऊंडमध्ये त्याला ॲटो फ्रीज होऊन मिळू शकतं. परंतु परत तोच विषय येतो की चॉईस फिलिंग काळजीपूर्वक होणं अपेक्षित आहे. आता जर आपल्याला मिळालेलं कॉलेज हातात ठेवून पुढे जायचंय तर तुम्हाला त्या ठिकाणी बेटरमेंटचा ऑप्शन असतो. Candidate who can allotted other than first preference and want to betterment in the subsequent round must claim the allotted seat in round by accepting that seat by choosing not freeze option for betterment and shall pay the seat acceptance fee through their login. जर समजा तुम्हाला फर्दर राऊंडमध्ये जायचंय, आता मिळालेलं ऑप्शन हातात ठेवून पुढे जायचंय, तर मग तुम्हाला सीट ॲक्सेप्टन्स फीज भरावी लागेल. ती किती असते? तर ती 1000 रुपये असते. ती ऑनलाईन भरायची आपल्या लॉग इन ID मधनं आणि मग आता मिळालेलं कॉलेज आपल्या हातात ठेवून आपण फर्दर राऊंडसाठी पुढे जाऊ शकतो. तो बऱ्याचदा एखादं कॉलेज तुम्हाला, तुम्ही भरपूर कॉलेजेस टाकले आणि एखादं कॉलेज मिळालं आणि तुम्हाला ते नाही आवडलं आणि मग बऱ्याचदा विद्यार्थी म्हणतात आपण नेक्स्ट राऊंडला प्रयत्न करू, परंतु नेक्स्ट राऊंडमध्ये परत कॉम्पिटिशन वाढू शकते, काही होऊ शकतं. त्यामुळे जर तुम्हाला आवडीची जी ब्रांच तुम्ही भरलेली होती, कॉलेज भलेही साधारण भेटलं पण ब्रांच बऱ्यापैकी तुम्हाला भेटली, तर तुम्ही ते कॉलेज हातात ठेवा आणि बेटरमेंट करा, म्हणजे ते हातात ठेवून फर्दर राऊंडला तुम्ही नक्की जा. यानंतर हे रिपोर्टिंगचं सांगितलं मी तुम्हाला 5 वाजेपर्यंत करताय. त्यानंतर जो कॅप राऊंड 2 होणार आहे त्यासाठी जी काय प्रोव्हिजनल वॅकन्सी सीट्स आहे त्याची लिस्ट येईल 19 ऑगस्टला आणि मग या ठिकाणी 20 ऑगस्ट ते 22 ऑगस्टच्या दरम्यान विद्यार्थ्यांना परत एकदा चॉईस फिलिंग करता येईल. आता तुम्ही पहिल्या राऊंडला जे कॉलेज टाकले ते सुद्धा तुम्हाला कंटिन्यू करता येतात किंवा तुम्हाला नव्यानं कॉलेज भरता येतात. फक्त एकच सांगेल, जे कॉलेज तुम्ही बेटरमेंटमध्ये घेतलंय किंवा ते बेटरमेंट केलंय ते कॉलेज तुम्हाला परत टाकण्याची गरज नाही. ऑलरेडी ते कॉलेज जर तुम्ही घेतलंय ते कॉलेज तुम्हाला प्रेफरन्स फॉर्ममध्ये खाली ऑटोमॅटिकली ते ॲड होणार आहे, कारण तुम्ही ते बेटरमेंट करून ते हातात ठेवलेलं आहे. त्यामुळे ते कॉलेज तुम्हाला परत ॲड करायची गरज नाही. ते ऑटोमॅटिक तुमच्या सेकंड राऊंडच्या जे काय तुम्ही चॉईस फिलिंग कराल त्याच्या शेवटी ते कॉलेज ऑटोमॅटिकली ॲड होईल. त्यामुळं सेकंड राऊंडची कॅप सेकंड राऊंडच्या कॅप राऊंडमध्ये तुम्ही जाताना कॉलेजेस टाकताना एक गोष्ट लक्षात ठेवा की तुम्हाला परत एकदा पूर्वीचं कॉलेज टाकण्याची आवश्यकता नाही, जे तुम्ही मिळालेलं होतं आणि ते बेटरमेंट केलेलं आहे. मग अशा पद्धतीनं सेकंड राऊंडची चॉईस फिलिंग झाल्यानंतर याची अलॉटमेंट येणार आहे 26 ऑगस्टला, आपण इथं बघू शकता. आणि यानंतर 27 ऑगस्टपासून 29 ऑगस्टपर्यंत तुम्हाला त्या ठिकाणी जे इथं रिपोर्टिंगसाठी वेळ असेल. आता जेव्हा तुम्ही पहिल्या राऊंडला तुम्हाला कॉलेज मिळालं, तुम्ही बेटरमेंट केले, नवीन चॉईस फिलिंग केली सेकंड राऊंडला आणि मग सेकंड राऊंडला परत तुमचं नवीन कॉलेज जर तुम्हाला मिळालं आणि तरी तुम्हाला वाटलं की आता तरी पण थर्ड राऊंडला जायचंय, म्हणजे काय झालं, आता पहिल्या राऊंडमध्ये जे मिळालं होतं ते तेव्हा बेटरमेंट केलं, तुम्ही नवीन कॉलेजेस टाकले, मग आता नवीन राऊंडमध्ये दुसरं कॉलेज मिळालं तर अर्थात पहिलं कॉलेज तुमचं निघून जाईल, ते दुसरं कोणाला तरी मिळेल आणि मग सेकंड राऊंडमध्ये जे तुम्हाला मिळालं ते कॉलेज तुमच्या आता हातात आहे आणि परत एकदा फर्दर तिसऱ्या राऊंडसाठी तुम्ही बेटरमेंटसाठी जाऊ शकता, अजून चांगल्या कॉलेजसाठी तुम्हाला प्रयत्न करता येईल. जर थर्ड राऊंडला तुमचं कॉलेज तुम्ही चॉईस फिलिंग करू नये, अपडेट झालं नाही, तर मग सेकंड राऊंडमध्ये जे तुम्हाला मिळालं ते तुमचं कायम राहील. किंवा पहिल्या राऊंडमध्ये जे तुम्ही बेटरमेंटसाठी कॉलेज घेतलं होतं, म्हणजे बेटरमेंट केली हातात ठेवून, सेकंड राऊंडला तुम्हाला मिळालं नाही, थर्ड राऊंडला पण तुम्हाला मिळाले, तर मग मात्र तुम्हाला पहिल्या राऊंडमध्ये मिळालेलं कॉलेज हे कंटिन्यू करावं लागेल. अशा पद्धतीनं 1, 2, 3 असे राऊंड आहेत. तिसऱ्या राऊंडची चॉईस फिलिंग 27 ऑगस्ट ते 29 ऑगस्ट, सॉरी तिसऱ्या राऊंड हे रिपोर्टिंग डेट आहे. तिसऱ्या राऊंडची व्हॅकन्सी पोझिशन 30 ऑगस्टला येईल. 31 ऑगस्टपासून 2 सप्टेंबरपर्यंत चॉईस फिलिंग असेल आणि प्रोव्हिजनल अलॉटमेंटचा राऊंड जो आहे तो 5/9 लागेल आणि या तिसऱ्या राऊंडचे रिपोर्टिंग जे असेल ती 6/9 ते 9/9 या दरम्यानच्या काळात असेल. तर अशा पद्धतीनं पूर्ण 3 राऊंड होते. आणि जर यानंतरही काही सीट्स अवेलेबल राहिल्या, इथे दिलंय for government, government aided, unaided institute for vacant seats if any at institute, the respective institute will complete the admission activity in the following manner. जर सीट्स उपलब्ध राहिल्या 3 राऊंड झाल्यानंतर तर स्पॉट राऊंडच्या संदर्भाने इन्स्टिट्यूट त्यांच्या त्यांच्या सोयीनं हे राऊंड कंडक्ट करू शकतात. त्यासाठी त्यांना जे व्हॅकन्ट सीट्स आहे त्याची अप्रोप्रिएट जाहिरात न्यूजपेपरमध्ये द्यावी लागेल. त्यानंतर त्यांना ॲप्लिकेशन्स मागवावे लागतील. त्यानंतर त्याची मेरिट लिस्ट त्यांना कॉलेजच्या वेबसाईटवर आणि नोटीस बोर्डवर लावावी लागेल आणि मेरिटनुसार ते ॲडमिशन प्रोसेस त्यांना कंप्लीट करावी लागेल. आणि यासाठी त्यांना 10 सप्टेंबर ते 13 सप्टेंबरपर्यंत वेळ दिलेला आहे. यानंतर कट ऑफ डेट जी आहे ती 13 सप्टेंबर आहे सायंकाळी 5 वाजेपर्यंत आणि डाटा अपलोडिंग करण्यासाठी 13/9 पर्यंत सप्टेंबरपर्यंत सायंकाळी 6 वाजेपर्यंत वेळ आहे. सो अशा पद्धतीनं एंटायर शेड्यूल हे महाराष्ट्र सीईटी सेलच्या वतीनं जे ते या ठिकाणी पब्लिश झालेलं आहे. आणि या संदर्भामध्ये आता चॉईस फिलिंगचा जो विषय आहे पहिल्या राऊंडचा, तो लवकरच सुरू होतोय, म्हणजे उद्यापासून. आज 8 ऑगस्ट आहे, उद्या 9 ऑगस्ट आहे. 9 ऑगस्ट ते 11 ऑगस्टच्या दरम्यान जे येतात विद्यार्थ्यांना पहिल्या राऊंडसाठी जे येतात चॉईस फिलिंग करायची आहे. तो आपण सगळ्यांनी ज्यांना ज्यांना इंजिनिअरिंगच्या प्रवेश प्रक्रियेत भाग घ्यायचा आहे, रजिस्ट्रेशन व्हेरिफिकेशन ऑलरेडी झालेलं आहे, अशा सगळ्या विद्यार्थ्यांनी याची नोंद घ्यावी. आणि लवकरच प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट पहिले जी आली होती, आता फायनल मेरिट लिस्ट आज येणं अपेक्षित आहे. जशी ती येईल त्या संदर्भात जर काही आवश्यकता वाटली तर त्याचा एक व्हिडिओ मी आपल्या सगळ्यांसाठी नक्की पोस्ट करेल. तुर्तास हे महाराष्ट्र CET सेलच्या वतीनं इंजिनिअरिंग ॲडमिशन संदर्भातलं संपूर्ण शेड्यूल मी आपल्याला या ठिकाणी एक्सप्लेन केलं. आपण हे व्हिडिओ इतर विद्यार्थ्यांना नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.